नमस्कार. निरूपा नेहमीच सत्याशी विचित्र वागत असते, त्यामुळे मीराला प्रश्न पडलेला असतो की निरूपा सत्याजवळ अशी विचित्र का वागते? निरूपा सत्याजवळ जे विचित्र वागते त्याचा प्रश्न आपण सत्याला विचारलाच पाहिजे असं मीरा ठरवते आणि मीरा सत्याकडे येते. मीरा आणि सत्या राजवीरबद्दल बोलत असतात. त्यानंतर ते बोलणं झाल्यावर मीरा सत्याला म्हणते, अहो मला ना एक प्रश्न पडलाय. आई म्हणजे निरूपा तुमच्याजवळ असं का वागतात? तुमच्या लहानपणी असं काय घडलं होतं? तुम्हाला रिमांड होम मध्ये का घेतलं होतं? असं मीरा सत्याला विचारते. सत्या आता अडचणीत सापडला असतो की मीराला नक्की काय सांगू? सत्या विचार करत असतो. तर इकडे देविकाचा मुलगा देविकाच्या रूम मध्ये आलेला असतो आणि तो देविकाचे डोळे पुसतो. देविका रडत असते. तो म्हणतो, आई तू रडू नको, तू रडते कशाला आई? त्यावेळी देविका जरा चमकते. देविका विचार करते की याला कसं कळलं की मी याची आई आहे? त्यानंतर तो म्हणतो, आई रडू नको, मला आजीने सर्व सांगितलेलं आहे, तूच माझी आई आहेस. त्यावर देविका काही विचार करत असते. इकडे मीरा देविकाच्या मुलासाठी दूध आणायला गेलेली असते. ती दूध घेऊन येत असते आणि देविकाच्या रूमजवळ येते. तेवढ्यात राजवीर जे काही बोलत असतो ते तिला ऐकायला भेटतं आणि ती विचारात पडते की हा मुलगा जर देविकाचा असेल तर देविका आमच्याजवळ खोटं बोललेली आहे. आणि हे सगळं ऐकत असताना देविकाचं लक्ष मीराकडे जातं आणि मीराच्या हातातील ग्लास हा खाली पडतो. मीराच्या हातातील ग्लास खाली पडताच देविका आता टेन्शन आलेली आहे. इकडे सत्या, निरूपा आणि सुधाकर सगळे धावत आलेले असतात. काय झालं, असं तुझ्या हातून ग्लास का पडला असा प्रश्न विचारतात. त्यावेळी आता मीरा काय उत्तर देईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.